हाय मित्रांनो, मी आहे Rupali more. कसे आहात सर्वजण? मस्त आहात ना? आज वातावरण खूप वेगळं होतं. नुसतं वारं सुटलेलं होतं, ऊन नव्हतं, काहीसुद्धा नव्हतं, नुसतं वारं सुटलेलं. म्हणून आज म्हणले जरा शेतामध्ये जाऊन फिरून यायचं म्हटलं. तर संध्याकाळचे वाजले होते 5. तर म्हटली आता काय नाही, हे यायला पण थोड्या वेळात येतात, तो पण आपण शेतामध्ये जाऊन लगेच यायचं म्हणून मी निघाले. गेले. परवा झाडं घेऊन लावली होती, त्या झाडापाशी जरा जाऊन बसले, झाडं बघितली तर झाडं छान आहेत. परत यायला निघाले. तर म्हटलं घरी जाता जाता थोडासा कढीपत्ता घेऊन जाऊया, म्हणून थोडासा कढीपत्ता घेते. कढीपत्ता घेऊन घरी निघा. हवा इकडे पण आहे कढीपत्ता. कढीपत्ता घेऊन घरी जायचं म्हटलं तर थोडासा कढीपत्ता तोडून घेतले. तर चला जाऊया, पुढच्या ब्लॉगमध्ये भेटूया आपण. Bye bye.